पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर भुईंज हद्दीत इथेनॉल घेऊन जाणाऱ्या ट्रकने अचानक घेतला पेट. वाहतूक झाली विस्कळीत. गरमीमुळे टायर पेटला आणि त्याची झळ इथेनॉलला लागली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी भुईंज गावच्या हद्दीत इथेनॉल घेऊन जाणाऱ्या टँकरला अचानक आग लागली. गरमीमुळे ट्रकचा टायर पेटला आणि त्याची झळ टँकरमधील इथेनॉलला लागली. यामुळे महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली. हा ट्रक मुंबई शिवडीकडे निघाला होता. महामार्ग पोलिसांनी भुईंज अग्निशामक दलाच्या माध्यमातून आग विझवण्याचे काम केले. ट्रकला आग लागल्याने निर्माण झालेल्या धुरामुळे परिसरात धुके पडल्यासारखे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची नोंद भुईंज पोलीस ठाण्यात झाली आहे. सुदैवाने या घटनेत कोणालाही इजा पोचली नाही, मात्र ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. महामार्ग कर्मचारी व पोलिसांनी विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.